आज मी तुम्हाला खूप कमी वेळामध्ये होणाऱ्या आणि भरपूर वेळ राहणं कुरकुरीत आणि खुसखुशीत राहणाऱ्या अशा पोह्यापासून चकल्या बनवून दाखवणार आहेत. म्हणजे चकली तर आपण नेहमीच दिवाळीमध्ये फराळामध्ये करून खातो, पण आज मी तुम्हाला मस्तपैकी पोह्यापासून इतका छान खुसखुशीत मस्तपैकी टेस्टी अशा ह्या चकली बनवून दाखवणार आहे, ज्या तुम्ही कधीही एनी टाईम करून खाऊ शकता स्नॅक्ससाठी किंवा कधीही असं काही असं चटपटीत खाऊ वाटलं तर तुम्ही हे घरच्या घरी खूप कमी वेळामध्ये खूप कमी साहित्यामध्ये पोह्यापासूनही चकली बनवू शकता. तर चला बघूया आपण लगेच याला बनवायची कृती. तर इकडे बघू शकता पोह्याची चकली बनवण्यासाठी मी इकडे एक वाटी पातळ पोहे घेतले. जाड पातळ कोणतेही आपले नॉर्मल पोहे जे असतात ना ते घ्यायचे. एक वाटी माप बरोबर ठेवायचं. इथे एक वाटी पोहे घेतले तर एकच वाटी म्हणजे थोडंसं अर्ध्या वाटीच्या अंदाजाने मी आपण चिवडा डाळ असते बघा, आपण दिवाळीमध्ये जो चिवडा करतो त्यामध्ये आपण ही डाळ आणतो ना, ती डाळ घ्यायची एक वाटी, तीळ घ्यायचे आणि हे तांदळाचं पीठ घ्यायचं. आता तांदळाच्या पिठाने काय होतं, मस्त क्रिस्पीपणा येतो. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, हे जे पोहे आणि डाळ आहे ना हे थोडंसं गरम पॅनमध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं भाजायचं आहे, काय जास्त भाजायचं नाही याला. आणि ही डाळ म्हणजे भाजलेलीच असते ऑलरेडी, त्यामुळं काही जास्त भाजायचं नाही, नाहीतर कडवटपणा तयार होऊ शकतो. आणि अगदीच गॅस जो आहे ना तो स्लो करायचा. तर ह्या ता पोह्याच्या चकल्याला इतकं मस्त लागतात ना, कुरकुरीत आणि भरपूर वेळापर्यंत क्रिस्पी राहतात. आणि ह्या तुम्ही भरपूर करून सुद्धा ठेवू शकता, बॉटलमध्ये भरून कधीही खाऊ शकता. हे बघा, हे असं थोडासा कडकपणा याच्यामध्ये तयार झाला ना, फक्त थोडासा शेक द्यायचा, जास्त अजिबात भाजायचं नाही. आता हे मी काढून घेते आणि त्याच कढाईमध्ये मी तेल तापत ठेवले. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आणि पोहे जी आपण भाजून घेतली त्याचं पावडर करायचं. हे बघू शकता, आता मी याचं जरा पावडर करून घेते. हे बघा, मस्त याचं पावडर तयार झाले. डाळ, चण्याची डाळ जी भाजलेली असते ती आणि पोहे भाजून घेतले, ते वाटण करून घेतले, पावडर बनवले. आता आपण एक प्लेन घ्याय प्लेट घ्यायचं आणि चाळणीच्या साहाय्याने, हे पिठाची चाळणी असते बघा आपली गव्हाच्या पिठाची किंवा कुठल्याही चाळणीने ह्याला चाळून घ्यायचं, कारण की असं चाळणीने काय होतं, छान मऊ पीठ तयार होतं. कारण की वाटता वेळेस कधी कधी जाडसर पीठ राहतं, त्यात सगळे कण एक्स्ट्रा निघून जातात आणि नरम सॉफ्ट असं हे पीठ राहतं. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या स्टेजला एक वाटी तांदळाचं पीठ वापरणार आहोत. तांदळाच्या पिठाने चिकटपणा तर राहतोच, दुसरी गोष्ट पीठ आवळून बसतं आणि क्रिस्पीपणा खूप राहतो चकल्यामध्ये किंवा कोणत्याही आपल्या तळणीच्या पदार्थामध्ये जर तांदळाचं पीठ टाकलं तर छान क्रिस्पीपणा राहतो. ह्याच्यामध्ये मी एक चमचा जिरे पावडर आणि अर्धी वाटी सफेद तीळ टाकलेले आहेत. त्यानंतर इथं मी ओवा टाकते, खूप छान फ्लेवर येतो चकलीमध्ये.
तर अर्धा चमचा ओवा टाकलाय. आता चकलीची क्वांटिटी जास्त बनवायचं तर जास्त सगळं साहित्य वापरायचं. मी थोड्याच बनवते तुम्हाला दाखवाय पुरत्या. आता इथं थोडीशी किंचित हळद टाकायची, नाही टाकली तरी काही हरकत नाही, पण मस्त रंग येतो, त्यामुळे मी थोडीशी किंचित हळद टाकलेली आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत लाल मिरची पावडर, थोडासा तिखटपणा येण्यासाठी. आता मी तेल तापत ठेवले, त्याच्यातलं थोडंसं तेल घेणार आहे. त्याच्या अगोदर इथे मी टाकलेलं आहे धना पावडर, थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचंय. इकडे मी जिरा पावडर टाकलंय, तुम्ही हवं तर साबूत जिरे जे असतात ना ते सुद्धा एक चमचा इकडे वापरू शकता, पण मी जिऱ्याचं पावडर टाकलंय. आता गरम तेल कढाईमध्ये जे तापलं होतं ना त्याच्यातलंच मी थोडं तेल घेतलेलं आहे. गरमागरम असं जे मोहन आपण याला बोलतो, हे गरमागरम तेल घ्यायचं आणि याला चांगला असा कडका द्यायचा, म्हणजे शेक द्यायचा. मस्त जितका चांगला शेक भेटेल ना तेलाचा तितकाच चांगला आपल्या ह्या चकल्या ज्या आहेत ना त्या खुसखुशीत होतात. मिक्स करायचं, कारण की गरम आहे तेल, त्यामुळं हाताने काही लगेच जमत नाही. थोडंसं थंड झालं की मग हाताने हे सगळं जे पीठ मसाले वगैरे टाकलेत हे सगळं एकजीव करून घ्यायचं तेलामध्ये, गरम तेलामध्ये, जेणेकरून छान चव येते, क्रिस्पीपणा मस्त होतो चकलीला. हे असं अगदी हलक्या हाताने प्रोसेस करायची आणि लागलं हे बघा अशी मूठ बांधून बघायची. पीठ असं जर जाम झालं ना घट्ट, समजून जायचं आपलं व्यवस्थित झालेलं आहे पीठ. आणि जर गरज लागली तर परत एकदा तेल टाकायचं आणि पीठ मळायला थोडंसं नॉर्मल कोमट पाणी बनवायचं आणि कोमट पाण्यानेच हे पीठ मळून घ्यायचं, कारण हे पोहा आहे याच्यामध्ये, त्यामुळे पोह्याला थोडा चिकटपणा येण्यासाठी, चकली आपली आवळून बसण्यासाठी गरम पाण्याचा इकडं वापर करायचा. प्लस आपण याच्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठसुद्धा टाकले, त्यामुळं गरम पाणी असल्यामुळं छान एकजीव होऊन जाईल, पॅक होऊन जाईल, चकल्या आपल्या कुठेही तुटणार नाही. हे असं पीठ मळून घ्यायचं, एक पाच मिनटं लागतात पीठ तयार होण्यासाठी. आणि मी जर तुम्हाला वाटलं की पीठ थोडंसं अजून असं सुट्टं सुट्टं वाटते तर गरम पाणी परत एकदा याच्यामध्ये टाकून एकजीव करून घ्यायचा, जोपर्यंत ह्याच्यात चिकटपणा तयार होत नाही तोपर्यंत, कारण सुटसुटीत राहिलं तर मग चकल्या तुटून जातील, त्यामुळं गरम पाणी टाकायचं. आता हे बघू शकता, हे चकलीचं जे पात्र असतं दिवाळीमध्ये आपण वापरतो बघा, त्याच्यामध्ये मी हे एक बॅटर टाकून घेतलाय. हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, चकल्याचीच प्रोसेस आहे सेम इथून पुढं.
हे बघा असं टाकून घ्यायचं आणि कढाईमध्ये किंवा असे प्लेटमध्ये चकल्या पाडून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही चकल्या पाडून घेतलेल्या आहेत, मस्तपैकी छान सुंदर अशा चकल्या झालेल्या आहेत. आता आपण तेलामध्ये ह्याला एक एक करून सोडून घेऊया. तर तेलसुद्धा चांगलं तापले, हलक्या हाताने किंवा चमच्याच्या सहाय्याने आपले उलथाणी असते बघा भाजीची, त्यांनी सुद्धा तुम्ही याला टाकू शकता अलगद.
तर मी हाताच्या सहाय्यतेने या सगळ्या चकल्या टाकून घेतल्यात. हे बघू शकता, असं चमच्याच्या सहाय्यतेने सुद्धा टाकू शकता. थोडा वेळ फ्राय करायचा आणि मस्त असे कडक होईपर्यंत ह्याला असं फ्राय करून घ्यायचं. खूप छान झालेल्या आहेत चकल्या. आता मी ह्या काढून घेते एका प्लेटमध्ये. हे बघू शकता, भरपूर अशा चकल्या तयार झालेल्या आहेत आणि इतक्या मस्त झाल्यात, कुरकुरीत वाटत नाही ह्या पोह्याच्या चकल्या, इतक्या सुंदर झाल्यात, क्रिस्पी झाल्यात. काढल्या क्षणी याचा क्रिस्पीपणा तुम्ही बघू शकता.
बघू शकता जसं जसं वेळ जाईल तसं तसं याच्यातला क्रिस्पीपणा तयार होत राहतो आणि टेस्टी खमंग चवदार अशा ह्या पोह्याच्या चकल्या तयार होतात. तर नक्की ट्राय करा. स्नॅक्स टाईमसाठी तुम्ही ही बॉटलीमध्ये भरून ठेवू शकता, लहान मुलाला प्लेटमध्ये असे सर्व करून देऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.